जातीसाठी अंगावरचं कातळ जरी द्यावं लागलं तरी देणार, हे शब्द आहेत मराठा आरक्षणासाठी लढणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांचे. चोवीस ऑगस्टला रविवारी बीडच्या मांजरसुंबा येथील सभेत त्यांनी हे वक्तव्य केलं आणि एकोणतीस ऑगस्टला सर्व मराठा समाजाने मुंबईला पोहोचावे असे आदेश सुद्धा दिले. नमस्कार, मी सौरव, तुम्ही पाहताय lav re video. Manjarsumba येथील सभेत बोलताना मनोज जरांगे फडणवीसांवर टीका करत म्हणाले, भाजपाच्या कोणत्याही खासदाराला आमदाराला रस्त्यावर फिरू देऊ नका असा इशारा त्यांनी मराठा समाजाला दिला. आता ही शेवटची लढाई आहे, आरक्षण घेऊनच परत येऊ असा विश्वासही त्यांनी मराठा समाजाला दिला. रविवारी झालेल्या मांजरसुंबा येथील सभेवर सगळ्यांची नजर होती. जरांगे काय भूमिका घेतील, गणपती आणि पाऊस असल्यामुळे एकोणतीस ऑगस्टचा मुंबई दौरा रद्द होईल का असं सगळ्यांना वाटत होतं. पण जरांगेंनी मुंबई दौरा ठरल्याप्रमाणेच होणार, तो रद्द होणार नाही असं त्या सभेतून सांगितलं. सभेत बोलताना ते म्हणाले, मराठा समाजावर मोठं संकट घोंगावतंय, हे संकट आपल्याला मोडून काढायचंय. तुमच्या आणि माझ्या भावनांचा सत्ताधाऱ्यांनी वापर केला. मराठ्यांची ताकद खूप मोठी आहे, पण आपण विचारांनी चाललो नाही, त्यामुळे आपल्या मुलांचं नुकसान झालं. प्रत्येकाने आपला कायमच वापर केला आहे. आपल्या अनेक पिढ्यांचं खूप वाटोळं झालंय. यापुढे आपण विचारांनी चालायचं. बीडमधला मराठा समाज एक झालाय. आज बीडची गर्दी पाहून सत्ताधारी बेजार झालेत. आता असंच आपल्याला मुंबईला पण जायचंय. याचबरोबर जरांगे म्हणाले, सत्तावीस तारखेपर्यंत सर्व मागण्या सरकारने मान्य कराव्या, मग आम्ही एकोणतीस ऑगस्टचा मुंबई दौरा रद्द करू. नाहीतर सरकार काय, सरकारचा बाप जरी आडवा आला तरी आरक्षण घेणारच.